माझ्या बालमित्रांनो, आपल्या चला ऐकूया गाऊया या गीतमालिकेमध्ये आत्तापर्यंत आपण कृष्णाची किती वेगवेगळी गाणी ऐकली ना? खरंच आहे, या कृष्णाची एवढी वेगवेगळी रूपं आहेत ना की ती एका गाण्यात संपतच नाहीत. कोणी त्याला कृष्ण मुरारी म्हणतात, तर कोणी माखनचोर म्हणतात, तर कोणी त्याला कन्हैया म्हणतात. नुसतं मोरपीस दिसलं तरी कृष्णाची आठवण येते, बासरीचं चित्र दिसलं तरी कृष्णाची आठवण येते, मुरलीची धून कानावर आली तरी कृष्णाची आठवण येते. असा हाच वेगवेगळ्या रूपात सगळीकडे व्यापून राहिलेला कृष्ण कन्हैया, त्याचं काय बरं वर्णन करावं? त्याच्याशिवाय दुसरा काही विचारच मनात कधी येत नाही. डोक्यावरती मोर मुकुट आणि ओठावरती बासरी हे त्याचं लोभावनं रूप पाहिलं ना तर तो सगळ्यांना किती प्रिय आहे हेच दिसून येतं. असंच एक छानसं कृष्णाचं गाणं ऐकूया हं. आणि हे गाणं ऐकता ऐकता ह्या चित्राकडे पण तुम्ही बघत राहा, म्हणजे त्याला नटखट कन्हैया का म्हणतात हे पण तुम्हाला कळेल. ऐका तर मग.
शरण मी तुझसी कृष्ण मुरारी, शरण मी तुझसी कृष्ण मुरारी, तुझ विण दुसरा नाही कोणी, तुझ विण दुसरा नाही कोणी, शरण मी तुझसी कृष्ण मुरारी. मोर मुकुट शिरी कानी कुंडल, मोर मुकुट शिरी कानी कुंडल, सकला प्रिय रे तू गिरिधारी, सकला प्रिय रे तू गिरिधारी, शरण मी तुझसी कृष्ण मुरारी, शरण मी तुझसी कृष्ण मुरारी.